लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. साहित्य क्षेत्रातील महत्त्वाचा पुरस्कार म्हणजेच ज्ञानपीठ पुरस्कार आणि या ज्ञानपीठ पुरस्कारातील मराठी भाषेतील पहिली विजेते वि वा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस हा जगभरात राजभाषा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्येही मराठी राजभाषा दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विद्यार्थ्यांनी पोवाडा गायन, हस्ताक्षर स्पर्धा, कविता गायन, भाषणे अशा विविध उपक्रमात सहभाग घेतला. स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी प्राचार्य अमर क्षीरसागर, उपप्राचार्य सुरेश पाटील, समन्वयक मनीषा तिरकुंडे यांच्या हस्ते कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. शिक्षक नितीन बटुळे यांनी विद्यार्थ्यांना मराठी भाषेचे शिक्षण क्षेत्रातील स्थान तर समन्वयक मनीषा तिरकुंडे यांनी वि वा शिरवाडकर यांना कुसुमाग्रज का म्हटलं जातं याविषयीची माहिती दिली. तसेच प्राचार्य अमर क्षीरसागर यांनी विद्यार्थ्यांना मराठी आणि इंग्रजी भाषेची तुलना करून मराठी भाषा कशी वेगळी आहे हे सांगितले. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, लोकसेवा प्रतिष्ठानच्या शिक्षण विभागाचे संचालक नरहरी पाटील, प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे यांनी विद्यार्थी व शिक्षकांना मराठी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. मराठी दिनाचे औचित्य साधत सोनाली काचोळे यांच्या मार्गदर्शनाखाली रांगोळी काढण्यात आल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश्री शिवले तर आभार सविता बोराटे यांनी मानले.